नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीचे निकाल आज रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी जाहीर झाले. हातकणंगलेमध्ये मोठी चुरस निर्माण झाली होती. तर हातकणंगले नगराध्यक्ष पदावर शिवसेना शिंदे गटाचे अजितसिंह पाटील यांनी बाजी मारली. तर नगरसेवकपदी प्रभाग क्रमांक 1 मध्ये अपक्ष उमेदवार असणारे रोहिणी खोत ह्या निवडून आल्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेसच्या सुप्रिया अभिजित इंगवले यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष सुभाष गोरे ह्या निवडून आले. प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेसचे गिरीश इंगवले यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महेश पाटील ह्या निवडून आले. प्रभाग क्रमांक 6 मध्ये काँग्रेसचे निहाल संधी यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 7 मध्ये काँग्रेसचे अमर वरुटे यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 8 मध्ये अपक्ष असणारे सुजाता रावसाहेब कारंडे ह्या निवडून आल्या. प्रभाग क्रमांक 9 मध्ये काँग्रेसचे सचिन बोराडे यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 10 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे रणजित धनगर यांनी बाजी मारली. प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजपच्या कविता प्रकाश लुगडे ह्या निवडून आल्या. प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे धनश्री चौगुले ह्या बाजी मारल्या. प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या निशा सागर कांबळे ह्या निवडून आल्या. प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजपाच्या रोहित निगवे हे निवडून आले. प्रभाग क्रमांक 15 मध्ये शिवसेनाच्या शिंदे गटाच्या सोनाबाई इरकर ह्या निवडून आल्या. प्रभाग क्रमांक 16 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या रेखाबाई हपसे ह्या निवडून आल्या. तर प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या दीपाली सागर कांबळे ह्या निवडून आल्या. असे 17 जणांची नगरसेवकपदी वर्णी लागली. तर 1 ते 17 प्रभागात नगराध्यक्ष पदाला नोटाला 51 मते तर नगरसेवक पदासाठी 52 मते मिळाली. यावरून असे दिसते की हातकणंगलेकरांनी योग्य उमेदवार निवडून आणण्यासाठी बहुमूल्य मत दिलेले दिसते. यामध्ये काँग्रेस 5, भाजप 2, शिवसेना शिंदे गट 6, शिवसेना उबाठा 1, राष्ट्रवादी 0, अपक्ष 3 असा निकाल आहे. नगराध्यक्षपद शिवसेना शिंदे गटाचे अजितसिंह पाटील यांनी बाजी मारली असून शहराच्या नेतृत्वाची धुरा आता त्यांच्या खांद्यावर असेल. सत्तेचे समीकरण हे शिवसेना शिंदे गटाकडे 6 जागे आहेत. सत्ता स्थापनेसाठी 9 सदस्यांच्या पाठिंब्याची गरज असते. भाजपचे 2 सदस्य आणि अपक्ष उमेदवाराच्या मदतीने शिंदे गट सहजपणे सत्ता स्थापन करू शकतो असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे. काँग्रेसने 5 जागा जिंकून तगडे आव्हान दिले आहे. मात्र सत्तेपासून त्यांना काही पावले दूर राहावे लागले आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी 51 आणि नगरसेवक पदासाठी 52 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला, जे जागरूक मतदानाचे प्रतीक मानले जाते. हातकणंगलेच्या जनतेने संमिश्र कौल दिला असला तरी अजितसिंह पाटील यांच्या रूपाने शहराला नवा नगराध्यक्ष मिळाला आहे. आता विकास कामाच्या आघाडीवर ही नवीन टीम कशी कामगिरी करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.